साहित्य संमेलनाच्या विविध कर्त्यांचं मग कमीकर्ता असेलकर्थ असेल प्रशिक्षण करता असेल आणि तालुक्या तालुक्यातून महाराष्ट्र आलेले साहित्य संमेलनाचे स्वागत एकूणच सातारकरांचा उत्साह मोठा दिसतो आहे आणि त्याहीपेक्षा माझ्या दृष्टीने महाराष्ट्र बेळगाव त्याच्यानंतर नागपूर हैदराबाद इत्यादी ठिकाणहून माय मराठीवर प्रेम करणारे अनेक रसिक इकडे दाखल होत आहेत आणि त्यांचा उत्साह पाहून आमचाही उत्साह वाढतो आहे आणि नक्कीच येत्या चार दिवसामध्ये माय मराठी तिचं अस्तित्व भवितव्य याच्यावर योग्य ते मंथन होईल आणि साताऱ्याहून लोक परत काहीतरी वेगळा विचार सर जो बाबांना प्रश्न विचारला तोच तुम्हाला प्रश्न विचारतो संभाजी ब्रिगेडनी तुम्ही जे पुस्तक लिहिली कादंबरी लिहिली त्याच्या विरोधात आंदोलन केलं त्यानंतर के तुमची चर्चा झाली त्यांनी असं सांगितलं की विश्वास पाटील माफी मागतील आणि ते पुस्तक या ठिकाणी विक्रीस उपलब्ध नसणार आहे काय सांगाल या संदर्भात जे त्यांनी सांगितलं जे शब्द तुम्ही वापरतो ते तसे काय अच्छा हे लक्षात घ्या जे आंदोलक आहेत माझ्यापेक्षा हो वयाने आणि माझं पुस्तक हे दोन हजार सहा साली कादंबरी आलेली आहे सोलापूरच्या साहित्य संमेलनात एका साडेतीन वाचलेले तरी सुद्धा आमच्या तरुण मित्रांना या संभाजी ब्रिगेडच्या काही शंका असल्या तर ते आम्ही एकमेकांसमोर बसून त्यातून गुरवायचं आणि मार्ग काढायचं ठरवलेलं आहे शेवटी संभाजी राजा हे माझ्या काळजाचा कुठेतरी एक कळ आहे आणि त्यामुळे समजा अवधानानं माझ्याकडून एखादा शब्द चुकून इकडे तिकडे झाला असेल आणि ते माझ्या लक्षात आलं तर तो मोठ्या मनानं तात्काळ मागं घ्यायचीही माझी तयारी त्यापेक्षा मी वेगळं काय